नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी या ठिकाणी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजारभावाची परिस्थिती काय आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्या हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये यंदा हरभऱ्याचं उत्पादन किती होण्याची शक्यता आहे आणि देशामध्ये हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे, या सर्वांचा परिणाम आता एप्रिल महिन्यात हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे एप्रिल महिन्यात हरभऱ्याचा भाव काय राहणार या प्रश्नाचा आता उत्तर घेऊयात.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर हरभऱ्याची जी बाजारभाव पातळी आपणास दिसत आहे ती साधारणतः पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे आणि जो हरभरा बाजारभाव आहे तो एका रेंजमध्ये दिसत आहे. सध्या हरभऱ्याची आवक दिवसेंदिवस जरी वाढत असली तरी या वर्षी उत्पादन कमी आहे आणि यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी हरभऱ्याची आवक बाजारामध्ये प्रचंड कमी होण्याची शक्यता दिसत आहे. आणि दुसरीकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा सुद्धा आजवरच्या निच्चांकी लेवलवरती पोहोचलाय, म्हणून आपल्याला हरभऱ्याच्या बाजारभावात भविष्यात प्रचंड तेजी दिसणार आहे. परंतु सध्या भानगड कशी आहे की आवक ठीकठाक व्हायली आणि दुसरीकडे निवडणूक आहेत, त्यामुळे सरकार सुद्धा हरभऱ्याच्या भावावर नियंत्रण ठेवण्याच्या या ठिकाणी तयारीत दिसत आहे. आणि म्हणून हरभऱ्याचा जो बाजारभाव आहे तो सध्या पाच हजार दोनशे ते सहा हजार या भावाच्या दरम्यान आपल्याला एप्रिल महिन्यात दिसणार आहे. हरभऱ्याचा जो बाजारभाव असणार आहे याच्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला जास्त तेजी अथवा मंदी दिसणार नाही. तेजी न दिसण्यामागचं कारण निवडणुका आहेत आणि आवक सुरू आहे ठीकठाक, आणि मंदी दिसण मंदी न दिसण्यामागचं कारण म्हणजे यंदा हरभऱ्याचं उत्पादन कमी, शिल्लक साठा कमी आणि भविष्य उज्ज्वल दिसत आहे. त्यामुळे हरभऱ्याची भाव पातळी आपल्याला एप्रिल महिन्यात पाच हजार दोनशे ते सहा हजाराच्या दरम्यान दिसणार आहे. या भाव पातळीवरती मग हरभरा विकायचा का ठेवायचा या प्रश्नाचं उत्तर आहे. सहा हजाराच्या आसपास हरभरा भाव मिळाला तर इथं पंचवीस टक्के हरभरा विक्री करा, बाकी पंच्याहत्तर टक्के हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून जर आपण भविष्यात तेजी पाहून विक्री केला तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.